नमस्कार, मी तुमच्या सर्वांची लाडकी Manasvi Goilkar. आज एक नवीन दिवस आणि एक नवीन ब्लॉग घेऊन आलेली आहे तुमच्या भेटीसाठी माझ्या यूट्यूब चॅनल ITZ.Manasvi19मध्ये. काल अचानक मला जावं लागलं आउट ऑफ पुणे आणि मी जाऊन आले सकाळी. तर थोडं रेस्ट केलं, उठले, आवरलेले आहे आणि आता आवरली आहे म्हणजे नक्कीच बाहेर जायचं प्लॅन आहे. तर आजच्या ब्लॉगमध्ये काय स्पेशल असणार आहे पाहण्यासाठी व्हिडिओच्या शेवटपर्यंत नक्कीच पहा आणि तोपर्यंत माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मिलनचा चेला आलेला आहे आदिती आणि इकडं आपली मुबीना पण तयार झालेली आहे. तर चला आपण जाऊयात आता. मग काय?
एक मिनट।
क्या प्राइस रेंज चल रहा है अभी इसका?
जो नॉर्मल ये देखना है क्या आपको?
ये नॉर्मल है ना, पहले वाला, उसका क्या प्राइस है?
नॉर्मल वाला। उसका 1,10,000 तक आएगा। एक स्कीम बता दूँ मैं आपको, ये वाला और 125 डिलक्स वाला।
अजून किंवा मग तिच्या गुरुशी पण बोलावं लागेल. जर ते कॅश ॲक्टिवाचं कोटेशन घेतलेलं आहे आणि आता सुझुकीच्या शोरूमला चाललेलो आहोत, तिथेही आपण एकदा चेक करूयात. कारण माझी जी आहे ती ॲक्सेस आहे आणि चांगला रिझल्ट आहे, तर म्हटलं ती आपण बघूयात, त्याचंही थोडंसं कोटेशन घेऊयात. इथे पोहोचलो आम्ही, कारण इथे पहिला ॲक्सेसचं शोरूम होतं सुझुकीचं आणि येऊन बघताय तर इथे आता बंद झालेलं आहे. इतका लांबून चालत आलेलो आहोत, अर्धा किलोमीटर, आणि शोरूम बंद आहे. आम्ही पोहोचलेलो आहोत आत्ता मानसकी बिल्डिंग इथे येरवडा. लोग क्यों?
बैठिए बस नमस्कार.
बैठो बैठो. हॅलो, अगं मला ते विचारायचं होतं, तुझ्या ओळखीमध्ये कोणतरी राशनचं तांदूळ देईल का आपल्याला?
कारण ते
हा, एक 100-200 किलो, 500 किलो पाहिजे. लागणार आहे 2-3 दिवसात.
तर जर कोण आलं तर 500.
विचार ना, आणि कसं किलो देणार विचार.
त्यांचीला द्यायचं
ह्याच्या अराउंडच आहे. सोशल मीडिया, सायबर सिक्युरिटी याच्या अराउंडच वर्ड्स आहे. ठीक आहे, तो तुम्ही पिक करू शकता यातलं कोणते कार्ड.
घे की.
हे तिथं ते काय करतील ते.
कुठलंही कार्ड, कुठलंही.
तू फक्त मध्ये नको येऊस, म्हणजे मग मला हे आपल्याला यूज करता येईल.
ओके, चालेल चालेल चालेल.
एक काम कर, तू बस, दुसरा पाठ दुसरा कोणीतरी घे.
Perfect perfect. त्या एकदा टाय वाजवा सगळ्यांचं. ओके.
नाही.
नाही,
Call
कॉलच्या रिगार्डिंग. हा, असं म्हणजे मोस्टली मग तुम्ही दोघे येऊ शकता. Okay, perfect. अजून एक पेअर मला हवी आहे. या या, पटकीने या.
हा, ठीक आहे.
चला या. ठीक आहे. आता एक जर म्हणजे ह्या आता तुमच्या पेअरपैकी एक जण इथे थांबेल, माझ्यासोबत एक जण बाहेर येईल. तो तुमच्यापैकी बाहेर कोण येतंय? तुमच्यापैकी बोलायला कोण जास्ती चांगलं आहे?
दोघे चांगले, बडबड खूप करतात.
आम्ही दोघं बडबडे.
मग दोघं एकच जण हवे मला फक्त. तुमच्यापैकी कोण येईल बाहेर? हा, ओके. सो आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला स्कॅम करायचं आहे एक.
अच्छा.
ठीक आहे. स्कॅम करताना काय करायचं आहे, इमॅजिन असं की आपण म्हणजे मी आणि तू आहोत, तर आपण ह्या साईडला असं एक पाठीला पाठ उभं करू आणि कॉल केल्याची ॲक्टिंग करू. आणि कॉल केल्याची ॲक्टिंग केल्यावर काय करायचं की आता दोन आहे त्याच्यामध्ये, तर एक फ्रॉड बेसिकली करतोय आपण. तर एक HR fraud असतो, HRच्या रिलेटेड. त्याच्यामध्ये आपण फोन करतो की मी ह्या ह्या कंपनीतनं बोलतोय आणि मला कळलं की तुम्हाला जॉब ऑफर पाहिजे आहे, तर तुम्ही ह्या या प्रोफाईलसाठी ओके आहात का, मग तुम्हाला जॉब कशात करायचा आहे, असं शॉर्ट इंटरव्ह्यू घेतला. शॉर्ट इंटरव्ह्यू घेतल्यानंतर ना आपण म्हणायचं की माझे अजून एक कलिग आहेत, ते पण तुमच्याशी बोलणार आहेत. मॅनेजर बोलू शकतो तुम्ही की तुम्ही HR आहात आणि तर मॅनेजर पण कॉल करणार आहेत. मॅनेजर कॉल करतील अँड तुम्हाला तो कॉल येईल, तर तुम्ही फक्त कॉल मर्ज करा. सो तुम्हाला एकाला काय करायचं, तुम्हाला कॉल मर्ज करायला भाग पाडायचा आहे. कळलं?
हमारा दोनों का मुंह ऐसा बैक साइड में होगा क्या, उनकी तरफ होगा?
हा कॉल नाही, कसे चालू शकतो.
ओके, ठीक है.
जस्ट आपण कॉल करतोय, कॉल केला आणि कॉल करून सांगितलं मी ह्या ह्या कंपनीनं बोलतोय, मी HR आहे, शॉर्ट इंटरव्ह्यू घेतला, मॅनेजर आहेत, मॅनेजर कॉल करतील तुम्हाला.
हाँ, जस्ट कॉल कर. ओके, ठीक आहे, मॅनेजर कॉल करतो.
मर्ज करायला, मर्ज करायला लावायचं. तो तुमच्या पैकी हा एक फ्रॉड आहे. आणि दुसरा एक फ्रॉडचा प्रकार ज्याच्यामध्ये तुम्ही कुरिअर सेंटरमधनं कॉल करताय. मी CYDA courier सेंटरमधनं बोलतोय आणि आमचा एक पार्सल डिलिव्हरी बॉय तुमच्या इथे आलेला आहे, तर पार्सल पिक करा. समोरचा माणूस म्हणेल की सर मी पार्सलच नाही कुठलं घेतलेलं आहे. तर आपण म्हणायचं की नाही नाही, पार्सल तुम्ही ऑर्डर केलेलं आहे. तर तो माणूस म्हणेल की नाही, आमच्याकडे तर नाही पार्सल असं काही. तर आपण म्हणायचं की बाबा बरं ठीक आहे, मी नंबर एक पाठवतो तुम्हाला, *41414# असा कुठलाही नंबर, आणि त्यानंतर 10 अंकी मोबाईल नंबर सांगायचा की ह्याच्यावर कॉल करा आणि कुरिअरवाल्याला सांगा, डिलिव्हरी बॉयला की पार्सल नको आहे, त्या माझ्या ह्याने मी करू शकत नाही. सो एका स्कॅममध्ये आपल्याला एका XYZ नंबरला कॉल करायला भाग पाडायचा आहे आणि दुसऱ्या ह्याच्यामध्ये आपल्याला कॉल मर्ज करायला भाग पाडायचा आहे.
कॉल करायचं.
सो तुमच्या ह्यातलं कोणतं कोण काय येईल
कोणते चालेल?
तुम्ही गेस करा, तुम्हाला चूज तुम्हीच करा.
हां, तसं काय.
HRवाला कोण घेईल?
HR वाले घेईल की.
हां, तू कुरिअरवाला घेशील.
हां, मी कुरिअरवाला घेते, ते HRवाला घेते.
एक कॉलचं दृश्य असेल आपल्यासमोर, एक व्यक्ती दुसऱ्या व्यक्तीला कॉल करते. सो तुम्ही या साईडला असं एक उभारू शकता दोघीमध्ये, म्हणजे बाकीचे तुमचं कॉन्व्हर्सेशन ऐकतील. ओके, सो आपल्या इथं एक व्यक्ती दुसऱ्या व्यक्तीला कॉल करते जस्ट. सो तुम्ही असं कानाला वगैरे असं लागतं हा की हॅलो स्टार्ट करू शकता असं.
Hello,
Hello.
my name is Manasvi Goilkar and I'm calling from Express.
मी कोणते पण ॲपचं नाव घेऊ शकते की मी मीशोवरून बोलते, आमचं पार्सल तुमच्या इकडे आलं.
हा हा,
And have you applied for any job opportunities?
Yeah.
So we have a post for you, and so for this we will interview you on this call. So what is your name and where do you stay?
My name is Mubin. I am from Pune.
Okay, and what is your education?
I am graduate.
Okay, so you have any past experiences?
त्याला सांगू नकोस.
So right now I'll take my manager also on the call. So you have to merge the call. I'll merge the call. You just speak.
So call आलेला आहे आणि मर्ज केलेला आहे. ओके, ठीक आहे, एकदा टाळ्या. सिम्पल कॉन्व्हर्सेशन झालेलं आहे. HRचा कॉल आलेला आहे की हॅलो, तुम्ही जॉब सर्च करत आहात का? हो, जॉब सर्च करतोय, माझ्याकडे एक प्रोफाईल आहे, ती तुमच्यासाठी अप्रोप्रिएट आहे, तर मग तुम्ही म्हणजे तुम्हाला ह्या जॉबसाठी अप्लाय करायचं आहे का? की हो, मला अप्लाय करायचं आहे. एक बेसिक इंटरव्ह्यू घेतला, त्यानंतर सांगितलं की माझे मॅनेजर पण कॉल करतायत तुम्हाला, तर ते तुम्हाला कॉल करतील, तर तुम्ही तो कॉल पिक करा आणि कॉल मर्ज करा. ठीक आहे, सो मर्ज करा. मर्ज कॉल, एखादा कॉल चालू आहे आपला, समोर कॉलवर जी व्यक्ती आहे ती म्हणतीये की दुसरा अजून एक कॉल येईल तुम्हाला, तो कॉल मर्ज करा. तर ह्याच्यामध्ये काय तुम्हाला ट्रिकी वाटतंय ऑर सस्पिशियस? ह्याचं सारांश जे आहे ते ह्या दुसऱ्या ऍक्टिव्हिटी नंतर बघूयात. तुम्ही बसला तर चालेल. Thank you. So अजून एक आपल्या इकडे कॉल येईल. ठीक आहे.
So hello,
हेलो.
मेरी बात हमारे सर से हो रही है क्या?
इकडे येतं का कमी?
हाँ जी, हो रही है, आप बोलिए.
हाँ सर, मैं आपका एक पार्सल आया है, मैं मानसी में वो पार्सल डिलीवर कर रही हूँ.
किस नाम से पार्सल है?
आपके नाम से सर, मैं मीशो से बात कर रही हूँ.
क्या मैं मेरा नाम जान सकता हूँ?
आपने कुछ ऑर्डर किया था. Yes sir, Mahesh Kamble.
Okay, तो पार्सल में कंटेंट क्या रहेगा?
पार्सल में आपने वो कुछ देर किया, मेरा डिलीवरी करने का काम है सर. अगर वो पार्सल आपका नहीं है तो आप उसको, मैं आपको #*123 कर कर आप आपका नंबर वहाँ पर पुट कर सकते हो, उसको कैंसिल कर सकते हो पार्सल.
मैंने अगर कुछ मंगवाया ही नहीं है तो मैं मेरे फ़ोन से कुछ कैसे कैंसिल कर सकता हूँ?
और सर, वहाँ पे आपका नाम है और वो आप ही का प्रोडक्ट है, वो हमें डिलीवर करने के लिए बोला है.
मेरे यहाँ से तो नहीं होगा, आप आपके यहाँ से ट्राई कर लीजिए, कैंसिल कर दीजिए या प्रोडक्ट.
सर, वो सिर्फ आप ही कर सकते हैं, हम नहीं कर सकते, इसलिए आपको ये हैश और 123 दबाना पड़ेगा.
अभी मेरे पास पेमेंट करने के लिए कुछ पैसा नहीं है, मैं नहीं ले सकता, पार्सल रिसीव ही नहीं कर सकता.
ठीक है सर, कोई बात नहीं, तो आप उसको कैंसिल कर दीजिए, जैसे मैंने आपको बोला था कि कैंसिल करने के लिए.
ठीक है, आप आपके इधर से कैंसिल कर दीजिए पार्सल. मैंने मेरे यहाँ से ऑर्डर प्लेस ही नहीं किया है तो मैं कैंसिल कैसे करूँ?
बट सर, वहाँ पे आपका नाम है, आपका ईमेल आईडी, सारा डिटेल आपके, तो हम कैसे कर सकते हैं?
क्या मैं आप मुझे मेरा ईमेल आईडी बता सकती है?
आपको करना पड़ेगा.
हा, सांगू शकतेस काही.
ठीक है, ठीक है, kamble@123.com.
हा हा,
ओके ओके, ट्राय करता हूँ मैं, मेरे यहाँ से कैंसिल होता ही नहीं.
Okay sir.
Okay. So तुला नंबर एक दिलेला आहे, *123# आणि 9890588830. ह्या नंबरला तुला कॉल करायचा आणि सांगायचं आहे की बाबा हे पार्सल माझं नाही आहे, तर मला तर ऑर्डर नाही घ्यायची आहे ही. सो तू कॉल केलास का नाही केलास?
मी मीशोच्या ऍप्लिकेशनवर जाऊन कॅन्सल करेन, मी कॉल कशाला करेन?
ग्रेट, एकदा ट्राय वाजवा सगळे. झालेला इन्सिडेंट आहे. एका डॉक्टरनी कॉल केला होता मला की सर माझं व्हॉट्सअप हॅक झालं. तर मी त्यांना विचारलं की कसं काय व्हॉट्सअप हॅक झालं तुमचं? तर त्यांनी सांगितलं की बाबा मला एका व्यक्तीचा फोन आला होता की मी ह्या या म्हणजे जे मेडिकल सेक्टरमधील लोक असतात ते मेडिसिन जी डिलिव्हर करतात, तर त्या रिटेल चेनमधनं बोलतोय आणि आम्ही तुम्हाला एक गिफ्ट देणार आहोत दिवाळी वगैरे बद्दल. तर तुम्हाला अजून एक व्यक्ती कॉल करेल, तर फक्त एकदा कॉल पिक करा, कॉल मर्ज करा आणि त्यांना फक्त कन्फर्म द्या, कन्फर्मेशन द्या की बाबा मी स्वीकारतो हे पार्सल. आणि त्यांनी कॉल पिक केला. सो दुसऱ्या कॉलवरनं जो दुसरा जो कॉल आला होता तो OTPचा कॉल होता आणि जो अर्लियर ज्या व्यक्तीनं कॉल केला होता त्यांनी ते OTP लगेच एंटर करून व्हॉट्सअप हॅक केला आणि ते खूप हॅक झाले होते. आणि जो दुसरा कॉल आपण बघितला त्याच्यामध्ये त्या व्यक्तीला सांगितलं होतं की *123 और काही नंबर असेल, हॅश आणि एक मोबाईल नंबर, ह्या नंबरला कॉल करा. तर जो सुरुवातीचे डिजिट होते स्टार 3 अंकी नंबर आणि हॅश, हे MMI codes असतात वेगवेगळे. तर हे MMI codes जर का तुम्ही प्रेस केले तुमच्या मोबाईलवरून तर माइट बी तुमचं कॉल फॉरवर्डिंग होईल, SMS forwarding होईल, ते कंडिशनली असेल किंवा तुमचा कॉल बिझी लागतो म्हणून फॉरवर्ड होऊन असेल. आणि जर का आपला SMS forwarding चालू होऊन जातं तर तुमच्या मोबाईलला येणारे सगळे OTP त्या एक्स मोबाईल नंबरवर जातील. सो हे डिलिव्हरी फ्रॉड्स मोठ्या प्रमाणामध्ये सध्या चालू होते. सेकंड कन्फर्मेशन हे तुझ्या मोबाईलवर असेल, ते कोणी ऍक्सेस करू शकत नाही.
ॲक्च्युली माझ्यासोबत झालं की माझं ईमेल अकाउंट आहे ना, तीन तीन मोबाईलमध्ये ओपनच होता आणि मी नेमकं पासवर्ड चेंज केला, त्याच्यानंतर कुणीतरी त्याला एंटर करायचं.
ठिकाणी ओपन होतं.
नमस्कार, माझं नाव आहे Manasvi Goilkar आणि आज CYDA संस्थेमध्ये युगान फाउंडेशनतर्फे एक सायबर सिक्युरिटीचा सेशन घेण्यात आलेला आहे. आजकालच्या जमान्यामध्ये इतके सारे ऑनलाईन फ्रॉड्स होत आहेत किंवा सायबर क्राईम्स होत आहेत आणि लोकांना वेगवेगळ्या प्रकारे ठगण्याचे काम चालू आहे. तर त्याबाबत आज पण समाजामध्ये लोकांना माहिती नाही आहे किंवा हे फ्रॉड कसे होतात ह्याबद्दल माहिती नसते, त्यामुळे लोक फसतात आणि काही आर्थिक नुकसान होतं लोकांचं किंवा काही लोक आत्महत्यासुद्धा करतात. त्यासाठी जागरूकता निर्माण करणं युगान फाउंडेशनने खूप छान काम करणं चालू केलेलं आहे आणि असे सेशन्स अनेक ठिकाणी केले पाहिजेत. वेगवेगळ्या गव्हर्नमेंट ऑफिसेस असू देत किंवा NGOs असू देत, अशा ठिकाणी असे सेशन्स घेऊन लोकांना ऑनलाईन किंवा जे सायबर फ्रॉड होत आहे त्याच्याबद्दल माहिती देणे गरजेचे आहे. आणि thanks to युगान फाउंडेशन की तुम्ही हे काम करत आहात आणि आज आम्हाला त्यामुळे खूप छान माहिती मिळालेली आहे आणि जितके लोक असतील त्यांना तरी थोडंसं नॉलेज आलं आहे आणि हे लोक नक्कीच फसणार नाहीत असं फ्रॉडला, असं माझं तरी मत. आता आजकाल ना LGBT कम्युनिटीमध्ये खूप फ्रॉड्स होतात. तर त्यामध्ये काय आहे की एक ग्राइंडर ॲप म्हणून आहे, जे गे डेटिंग ॲप आहे. आता जसं टिंडर वगैरे असतं ना, तसं ग्राइंडर म्हणून गे डेटिंग ॲप आहे. तर त्याच्यावरती पण लोक ऑनलाईन फ्रॉड करतात. तुमचे फोटोज वगैरे घेणार, मग नंतर तुम्हाला ब्लॅकमेल करायला चालू करतात आणि तुम्हाला भेटायला बोलवणार. भेटायला गेल्यावरती मग तुम्हाला हे करतात, टॉर्चर करायला चालू करतात की तुमच्या घरी आयडेंटिटी रिव्हील करू, कारण मोस्टली कम्युनिटी मेंबर बाहेर ओपन नसतात. त्यामुळे काय होतं की मग तुम्हाला ते धमकी द्यायला चालू करतात, मग इतके पैसे द्या, हे करा, ते करा. आणि त्यामुळे अनेक कम्युनिटी मेंबर्सनी आत्महत्या पण केलेली आहे, सुसाईड पण केलेली आहे. तर तो पण मुद्दा आहे आणि तुम्हाला न्यूजमध्ये पण त्याचे आर्टिकल्स मिळतील. तर जर जिथे कम्युनिटीसाठी तुम्ही सेशन घेत असाल ना, तर हा मुद्दा पण तुम्ही त्यात ॲड करा, कारण काय होतं ते पण लोकांपर्यंत पोहोचेल.
चालेल चालेल. अवेअरनेस.
आणि ग्राइंडरमध्ये एक फीचर पण आता त्यांनी चालू केलेलं आहे सिक्युरिटीसाठी आणि त्याच्यावरती जे खरंच काम करतात किंवा ॲक्टिव्हिस्ट आहेत अशा लोकांचे नंबर्स आहेत. तर तुम्हाला काही त्याच्यावरती प्रॉब्लेम आला ना, तर तुम्ही त्या लोकांना कॉन्टॅक्ट करू शकता.
ओके,
तर तसं त्याच्यावरती माझा पण नंबर आहे. अशा 3-4 वेगवेगळ्या NGOच्या लोकांचे नंबर त्यांनी टाकून ठेवले.
अच्छा, एकदा आम्ही ते पण चेक करतो.
हां, हो चालेल. तसं तो एक मुद्दा नवीन होईल.
चालेल, thank you.
हे घ्या ना समोसे. आलेलो आहोत आता आम्ही घराच्या खाली. मुबीना सगळ्यांसाठी लस्सी घेऊन आलेली आहे. भाजी आणायला गेली होती दोघी जणी.
मिलन आलेली आहे, मम्मा इथं आलेले आहेत. स्वयंपाकाची तयारी चाललेली आहे अजून. स्वयंपाक झालेला आहे, आता आम्ही जेवण करेल आणि मग थोडंसं रेस्ट करेल. तर हा आजचा संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आजचं सेशन कसं वाटलं तेही कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.